नमस्ते मित्रांनो, आपण हे छोटंसं रोपटं पाहत आहात, याचं नाव आहे आग्याची मावशी. आता आग्याची मावशी म्हणण्याचं याचं कारण असं आहे, बऱ्याच प्रकारची आग शमवण्याची ताकद या झाडामध्ये आहे. आपण रानावनात शिवारात फिरत असताना काही कीटक चावतात, काही वनस्पतींचा स्पर्श होतो, अंगाला आग येते. अशावेळी त्याच्यावरती याची पानं चुरगाळून लावली जातात, त्याचा रस लावला जातो. त्याच्यामुळे काहीच वेळामध्ये आपली आग थांबते. अगदी गांधीलमाशी असेल, मधमाशी असेल, एखादा हलका विंचू जरी चावला तरी देखील त्याच्यावरती हे औषध म्हणून काम करतं, आग शमवतं, म्हणून त्याला आग्याची मावशी असं म्हटलं जातं. हे एक प्लेक्ट्रॅन्थसची स्पेसीज आहे, plectranthus mollis आहे. दुसरा याचा अत्यंत महत्त्वाचा उपयोग आहे तो म्हणजे सांधे जखडणे, आखडणे याच्यामध्ये अत्यंत गुणकारी असं हे झाड आहे. याचा साधारणपणे 5 ml रस मधामध्ये मिक्स करून घेतला तर ज्या ज्या लोकांना संधिवाताचा, आमवाताचा त्रास आहे, सकाळी उठल्यानंतर ज्यांना हालचाल देखील करता येत नाही, सांधे जखडतात, पूर्णपणे बसता येत नाही, उठता येत नाही, अशा लोकांसाठी हे गुणकारी औषध आहे. 1 चमचा रस मधामधून सकाळी संध्याकाळी जरूर घेत चला, निश्चितपणे तुम्हाला आराम वाटेल. हे झाड तसं पावसाळ्यात मिळतं, पण आपण कुंडीतसुद्धा हे लावू शकतो. रस्त्याच्या कडेला सहज मिळणारं आहे, सर्वत्र मिळतं, त्यामुळे याची ओळख लक्षात ठेवा. याच्या बिया कलेक्ट करून तुम्ही जरी तुमच्या कुंडीमध्ये लावल्या तरीसुद्धा जे जे लोक संधिवाताचे आहेत, आमवाताचे आहेत, त्या सर्वांसाठी अत्यंत फायदेशीर अशी ही वनस्पती आहे. तुळशीसारखी दिसणारी, तुळशीच्या कुळातली ही वनस्पती सुगंधीही आहे आणि त्यातलं ॲरोमॅटिक ऑइल आहे, हे अँटीमायक्रोबियलसुद्धा आहे. त्यामुळे निश्चित वापर करा मित्रांनो. धन्यवाद.